नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. जलगांव जामोद नगरपरिषदअधिकाऱ्यांकडूनधमकीचाआरोप शिवसेना जिल्हा प्रमुख गजानन वाघ यांची संतप्त प्रतिक्रिया. जलगांव जामोद शिवसेना जिल्हा प्रमुख गजानन वाघ यांनी नगरपरिषद बांधकाम अभियंता रवी पारसकर यांच्यावर गंभीर आरोप करताना म्हटले की, माझ्या लहान भावाला खोट्या केसेसमध्ये अडकवण्याची धमकी देण्यात आली आहे. गजानन वाघ यांनी सांगितले की, माझा घर आणि माझ्या भावाचे घर एकोणीसशे ब्याण्णव पासून बांधलेले आहे. कोणतेही अतिक्रमण नसताना माझ्या शेजारी अरविंदराव इंगळे यांनी नगरपरिषदेत तक्रार केली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी माझ्या भावाच्या पत्नीला अयोग्य शब्द वापरून शिवीगाळ केली आणि जेसीबीने घर तोडून टाकण्याची धमकी दिली. त्यांनी संताप व्यक्त करताना म्हटले की, माझा भाऊ कोणत्याही प्रकारे समाजकंटक नाही. केवळ वैयक्तिक द्वेषातून व तक्रारीवरून त्रास देण्याचा प्रकार घडतो आहे. आम्ही न्याय मिळवण्यासाठी कायदेशीर लढाई लढू, पण जर छळ थांबला नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ. गजानन वाघ यांनी प्रशासनावर आरोप केला की, काही अधिकारी राजकीय दबावाखाली काम करत असून सामान्य नागरिकांना छळविण्याचे प्रकार वाढत आहेत. त्यांनी चेतावणी दिली की अशा अधिकाऱ्यांना लगाम घालण्यासाठी शिवसेना रस्त्यावर उतरेल. या संपूर्ण प्रकारामुळे स्थानिक नागरिक आणि शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट असून लवकरच या प्रकरणावर शिवसेना आंदोलन छेडण्याची शक्यता आहे.
काल जळगाव जामोद येथे मी मुंबईला इथे असताना माडीखेल इथे माझं माझ्या लहान्या भावाचं एक घर आहे आणि ते घर एकोणीसशे ब्याण्णव सालापासून बांधलेलं आहे. परंतु शेजारी यांचे अरविंदा इंगळे यांनी नगर परिषदमध्ये तक्रार केली की बा त्यांच्या पायऱ्या ह्या अतिक्रमणमध्ये आहे. त्यामुळे त्या ठिकाणी नगर रचनाकार विभागाच्या एक मॅडम आल्या होत्या आणि बांधकाम विभागाचे अभियंता रवी पारसकर आले होते. ते घरात गेले आणि माझ्या लहान भावाच्या पत्नीला म्हणाले की कुठं आहे माणिक वाघ? त्यांनी सांगितलं हॉटेलवर आहे. त्यांनी त्या ठिकाणी घरात जाऊन दमदाटी केली, हातात पायऱ्या तोडा नाही तर आम्ही जे सी बी लोटलाट केली आणि माझ अश्लील शिवीगाळ केली माझ्या वायरीला, लहान भावाच्या पत्नीला. आणि तेवढ्यावर ते थांबले नाही तर जीवे मारण्याची धमकी दिली आणि खोट्या केसमध्ये अटकवण्याची धमकी दिलेली आहे. या सर्व घटनेचा मी जळगाव बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीने निषेध करतो आणि अशा अधिकाऱ्याला जोपर्यंत निलंबित करणार नाही तोपर्यंत बुलढाणा जिल्हा शिवसेना स्वस्थ बसणार नाही. कारण मुजोर कर्मचारी झालेले आहेत आणि त्यांना वाटते की आपण सरकारी कर्मचारी आहोत, तीनशे त्रेपन्न दाखल करू. त्यांनी काल माझ्या भावाविरुद्ध तीनशे त्रेपन्नसुद्धा दाखल केलेली आहे.
परंतु काही त्यांनी त्यांच्या नगरपरिषदच्या कुठल्या कर्मचाऱ्यांनी निषेध निषेध करून माझ्या भावाला समाजकंटक म्हटलेला आहे. समाजकंटक नाही, माझा भाऊ पंचवीस वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे, उपसभापती आहे आणि एका लोकप्रतिनिधीला जो धंदा आहे, व्यापारी आहे, शेतकरी आहे, अशा व्यक्तीला समाजकंटक ज्यांनी नगरपरिषदेच्या ज्या कर्मचाऱ्यांनी निषेध आंदोलन लि बोर्ड लिहिलेला आहे, मी त्याचासुद्धा निषेध करतो. आणि त्या हरामखोरांनी ज्यांनी कोणी माझ्या भावाला समाजकंटक म्हटलेलं आहे, त्याच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी केव्हाही माझ्यासमोर यावं आणि त्यालासुद्धा मी त्याची जागा शिवसेना स्टाईलनं दाखवल्याशिवाय राहणार नाही.